जीवनसाथी..भाग 3. राघव अक्षराकडे रोखून पाहत तिच्याजवळ येत होता आणि अक्षरा घाबरून मागं सरकत होती. शेवटी तिची पाठ मागे कपाटाला टेकली. त्याने तिच्या जवळ येऊन तिला तिथे कैद केलं. तिचे श्वास जोरात चालू होते. घसा कोरडा पडला होता. डोळे पाण्याने डबडबले होते. तिचा चेहराच सांगत होता की ती किती घाबरली होती ते. तू पत्नी आहेस ना माझी? मग आज मीही पती होण्याचा अधिकार मिळवणार आहे, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचा स्पर्श तिला बोचत होता. तिला तिथून पळून जावंसं वाटत होतं, पण त्याने तिची वाट अडवलेली होती. तिच्यावर इतकी वाईट वेळ येईल असं तिला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. त्याने तिच्या ओठांकडे पाहत आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. ती त्याला जोरात धक्का देऊन मागे लोटणार होती, पण तिला पुन्हा एकदा प्रियाच्या वडिलांनी दिलेली धमकी आठवली. तिचं डोकं सुन्न झालं होतं, पण आपल्या परिवारासाठी तिला ते करावं लागणार होतं. तिने एक दीर्घ श्वास घेतला व सगळी हिंमत एकवटून ती बोलली, तुम्ही बरोबर म्हणत आहात. लहानपणापासून मला हेच तर शिकवलं गेलं आहे की पतीचा आपल्या पत्नीच्या मनावर, शरीरावर आणि आत्म्यावर पूर्ण अधिकार असतो. त्यामुळे मलाही माझं कर्तव्य पूर्ण करावंच लागणार आहे. तिने आपले डोळे मिटून घेतले व स्वतःला त्याच्या स्वाधीन करायला तयार झाली. राघवला वाटलं की ती ओरडेल, तमाशा करेल व घाबरून त्या घरातून निघून जायला तयार होईल, पण ती समर्पण करायला तयार होईल याची त्याला अपेक्षाच नव्हती. त्याने वैतागून आपला हात भिंतीवर आदळला. चिडून त्याने तिला ओढून बाजूला केलं. अक्षरा स्वतःचा तोल सावरत उभी राहिली व तिने सुटकेचा निश्वास सोडला. अरे, कोणत्या प्रकारची स्त्री आहेस तू? कोणत्या मातीची बनलेली आहेस? मी अगदी टोकाचा प्रयत्न करून पाहिला, पण तू मानायला तयारच नाहीयेस. आताच्या आता माझ्या डोळ्यांसमोरून चालती हो, लवकर चालती हो माझ्या डोळ्यांसमोरून. तो खूप चिडला होता. त्याचा हा प्लॅनही फ्लॉप झाला होता. अक्षरा अजूनही जोरात श्वास घेत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर ओघळत होते. स्वतःच्या आईवडिलांसाठी माहीत नाही तिला अजून किती परीक्षांना सामोरं जावं लागणार होतं. तिने नाईलाजाने आपली बॅग घेतली व रूममधून बाहेर जायला लागली. राघव आपले डोळे मिटून आपला राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता. तो खूप हायपर झाला होता. अक्षरा रूमच्या बाहेर आली व भिंतीला टेकून बसून रडायला लागली. तिचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले होते. आपल्या आईवडिलांना त्रासापासून वाचवण्यासाठी ती जीव तोडून लढत होती. त्यासाठी तिने आपला स्वाभिमानही पणास लावला होता. पण आता ती हरली होती. काय करावं तिला काही सुचत नव्हतं. इकडे राघव बेडवर डोकं धरून बसला होता. तो मनाने वाईट नव्हता. एखाद्या मुलीबरोबर असं काही करण्याचा विचारही त्याच्या मनाला कधी शिवला नव्हता. पण ही परिस्थितीच वाईट होती. त्याला आता आपल्या कृत्याचा पश्चाताप होत होता.
तिने बॅगेतून आपल्या आईवडिलांचा फोटो काढला. त्या फोटोकडे पाहत ती रडत होती. अक्षरा बाहेर गेल्याचं नोटीस केल्यावर राघव बाहेर आला. तिला रडताना पाहून त्याला वाईट वाटलं. मला माहीत आहे की अक्षराचं अजूनही विशालवर प्रेम आहे. माझ्याशी तिला काही देणं घेणं नाही आहे. मग ती का हे सगळं करते? तो आपल्या केसांमधून हात फिरवत विचार करत होता. काहीतरी गडबड नक्कीच आहे. अक्षरा असं विचित्र वागते यामागे नक्कीच काहीतरी वेगळं कारण आहे. पण त्यामागचं कारण त्याला ठाऊक नव्हतं. इकडे प्रियाला राघवपासून दूर करण्यासाठी तिच्या आईने तिला दुबईला पाठवायचं ठरवलं. तिच्या आईने फ्लाईटची तिकीटं आधीच बुक करून ठेवली होती. त्याच फ्लाईटने एक मोठा बिझनेसमॅन राहुलही प्रवास करणार होता. त्या दोघांचं सूत जुळावं व राघवचा पत्ता कट व्हावा यासाठी तिची आई धडपडत होती. पण प्रियाने आपल्या आईला स्पष्ट शब्दांत नकार दिला. नो वे आई, तू मला राघवपासून दूर पाठवत आहेस. आम्ही दोघे एकमेकांशिवाय नाही राहू शकत. आता जो काही प्रॉब्लेम होईल तो आम्ही एकत्र मिळून सोडवू. आता प्रत्येक परिस्थिती मी स्वतः फेस करणार आहे, प्रिया निर्धाराने म्हणाली. काय फेस करणार आहेस तू? हेच की राघवचं आता लग्न झालं आहे? की त्या मुलीला फेस करणार आहेस जी प्रत्येक वेळी तुझा अपमान करते? मॉम, मला फक्त हे माहीत आहे की मी इथून कुठेही जाणार नाही, ती जिद्दीने म्हणाली. मी तुझी आई आहे बेटा, तुझी शत्रू नाही आहे. मी तुला राघवपासून दूर जायला सांगत नाही आहे. फक्त काही दिवस इकडून दूर जा आणि शांत डोक्याने विचार कर की तुला राघवसोबत आपलं आयुष्य कसं घालवायचं आहे. तिची आई तिला राजी करण्याचा प्रयत्न करत होती. मॉम, मी प्रेम करते राघववर. मी त्याला नाही विसरू शकत. प्रिया आता इमोशनल झाली होती. मला ठाऊक आहे बेटा, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला विसरणं खूप अवघड असतं. मला तर फक्त हेच म्हणायचं आहे की तू जो निर्णय घेणार आहेस तो विचार करून घे, कारण घाईत घेतलेले निर्णय नेहमीच चुकीचे ठरतात. त्यामुळे राघवच्या आणि तुझ्या नात्याला थोडा वेळ दे. आपल्या आईचं बोलणं प्रियाला पटलं. तू कदाचित ठीक म्हणत आहेस मॉम. मला आमच्या नात्याला थोडी स्पेस देण्याची गरज आहे, ती आईजवळ जात म्हणाली. तिच्या आईने तिच्या केसांवरून हात फिरवला व तिथून निघून गेली. पण जाता जाता ते तिकीटं तिने तिथेच बाजूला ठेवून दिली व गालात हसत तिथून निघून गेली. इकडे राघव आपल्या बेडवर झोपला होता. रात्रभर त्याच्या डोक्यात विचारांचं चक्र फिरत होतं. शेवटी वैतागून तो उठून बसला. अक्षरा रात्रभर बाल्कनीत झोपली होती. तिचं मनही अस्थिर होतं. पण सकाळी लवकर उठून ती तयार झाली व किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी नाश्ता बनवला.
तिला कोणत्याही परिस्थितीत आपलं कर्तव्य पूर्ण करणं भागच होतं. राघवच्या डोळ्यापुढे सारखा तो अक्षरासोबत मिसबिहेव केल्याचं दृश्य येत होतं. त्याला खूप गिल्टी फील होत होतं. आज जे झालं ते ठीक नव्हतं. मला माझ्या या हरकतीसाठी अक्षराची माफी मागितली पाहिजे. इतक्यात अक्षरा त्याच्यासाठी चहा घेऊन आली. तिच्या चेहऱ्यावर नर्व्हसनेस स्पष्ट दिसत होतं. त्यांची नजरानजर झाली. दोघांनीही ओशाळून आपली नजर फेरली. अक्षराने आतमध्ये येऊन चहा साईड टेबलवर ठेवला. चहा पिऊन घ्या, ती शांतपणे म्हणाली व तिथून बाहेर जायला लागली. अक्षरा, मला काहीतरी म्हणायचंय, तो अडखळत म्हणाला. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं, पण काही म्हणण्याची हिंमत होत नव्हती. काही नाही, तो दुसरीकडे पाहत म्हणाला. ती परत तिथून निघून जायला लागली. सॉरी अक्षरा, तो पटकन बोलून गेला. तिने मागं वळून पाहिलं व मान हलवून तिथून बाहेर गेली. त्याने रिलॅक्स होऊन आपल्या डोक्याला हात लावला. इकडे आकाश आणि तनू अक्षराला या घरातून बाहेर कसं काढावं याचं प्लॅनिंग करत होते. त्यांनी आपल्या मॅनेजरकरवी अक्षराच्या घरच्यांना पैसे देण्याच्या बहाण्याने अक्षराकडून काही पेपरवर साईन करून घेण्यात यश मिळवलं. त्यात डिवॉर्स पेपरही लपलेले होते. भोळ्या अक्षराने भाबडेपणाने साईन केली. तिला समजलंही नाही ती कशावर सही करत आहे. आकाश ही बातमी राघवला सांगायला आला. इतक्यात तनूला समजलं की प्रिया दुबईला जाणार आहे. तिने ही बातमी राघवला सांगितली. ते ऐकून राघवही टेन्स झाला. प्रियाला काहीही करून स्वतःपासून दूर जाऊ द्यायचं नाही असं त्याने ठरवलं. तोच आकाशने त्याला सांगितलं की त्याने अक्षराकडून चालाकीने डिवॉर्स पेपर्सवर साईन करून घेतले आहे. ते ऐकून राघवला बरं वाटलं. आता त्याला विश्वास बसला की तो प्रियाला जाण्यापासून थांबवण्यात यशस्वी होईल. तो तातडीने ते पेपर घेऊन कोर्टात गेला. तिथे त्याने सांगितलं की घटस्फोट घेण्याचा निर्णय त्याने व त्याच्या पत्नीने मिळून घेतला आहे. पण त्या पेपरवर फक्त अक्षराची सही होती. गडबडीत राघव त्याच्यावर सही करायला विसरला होता. ते पाहून जजला त्याच्यावर संशय आला. जजने ते पेपर स्वीकारायला नकार दिला. जजने त्याला सांगितलं की घटस्फोट घेण्याची प्रक्रिया इतकी सोपी नाहीये. अक्षराला आणि राघवला कमीत कमी 6 महिने तरी एकमेकांच्या सोबत राहावं लागणार आहे. त्यानंतरच कोर्ट त्याच्यावर निर्णय देणार होतं. त्या दरम्यान इन्व्हेस्टिगेटर्सकडून त्यांची चौकशीही होणार होती. आता हे सगळं ऐकून राघवचे हातपायच गळाले. आता प्रियाला दुबईला जाण्यापासून कसं थांबवावं ते त्याला कळेना. इकडे प्रियाच्या आईला जेव्हा डिवॉर्स पेपर्सबद्दल कळलं तेव्हा तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती रागाने अक्षराकडे आली. तुला माहीत आहे ज्या कागदावर तू सही केलीस ते कशाचे कागद होते?
शालू रागाने म्हणाली. हो, ते मॅनेजर होते ना, त्यांनी सांगितलं की त्या कागदावर सही केल्याने माझ्या आईवडिलांना मदत मिळणार आहे, त्यांचं कर्ज चुकतं होणार आहे, अक्षरा निरागसपणे म्हणाली. मूर्ख मुली, तुला माहीत आहे तू काय केलं आहेस? तू घटस्फोटाच्या कागदांवर सही केली आहेस. तुझ्या आईवडिलांना मदत करण्याच्या बहाण्याने त्यांनी डिवॉर्स पेपर्सवर तुझी सही घेतली आहे. ते ऐकून अक्षराला धक्का बसला. तू न वाचताच त्या पेपरवर सही केलीस? शालू रागाने म्हणाली. हे बघा, मी जाणून बुजून सही केली नाहीये. त्या मॅनेजरने खोटं बोलून माझ्याकडून सही करून घेतली आणि त्या पेपरवर इंग्रजीत लिहिलेलं होतं. मला इंग्रजी वाचता येत नाही, अक्षरा सफाई देत होती. मग कुणाकडून वाचून घ्यायची होती? शालू चिडून म्हणाली. या घरात सगळे मला नापसंत करतात, मग माझी मदत कोण करील? अक्षराचं म्हणणंही बरोबर होतं. हे बघ अक्षरा, तुझ्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. जर तुझ्यामुळे काही गडबड झाली ना, तर मी तुझ्या परिवाराला सोडणार नाही. त्यामुळे तू जी चूक केली आहेस ती काहीही करून तुलाच सुधारावी लागेल, शालू रागाने म्हणाली. इतक्यात आजी तेथे आल्या म्हणून शालू आजीबरोबर दोन शब्द बोलून तेथून निघून गेली. ही शालू काय म्हणत होती तुला? आजीने विचारलं. काही नाही, ते प्रियाबद्दल बोलत होत्या. प्रिया एक खूप चांगली मुलगी आहे ना? अक्षराने विषय बदलत विचारलं. हो, ती चांगली मुलगी आहे, पण माझी सून अक्षरा तिच्यापेक्षाही चांगली आहे, आजी हसत म्हणाल्या. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावरही स्माईल आली. इकडे कोर्टातून निघाल्यावर राघव प्रियाला भेटायला गेला व तिला कोर्टात काय झालं ते सांगितलं व तिच्याकडे 6 महिन्यांचा कालावधी मागितला. प्रियाही आपल्या नात्याला सहजासहजी गमवायला तयार नव्हती. तिने काहीही करून आपलं नातं वाचवायचा प्रयत्न करायचं ठरवलं व दुबईला जाणं कॅन्सल केलं. 6 महिन्यांचा वेळ मिळाला आहे हे कळताच प्रियाच्या आईला थोडा दिलासा मिळाला. पण प्रियाने दुबईला जाणं कॅन्सल केल्यामुळे त्या फार अपसेट होत्या. इकडे अक्षरा त्या घरात आल्यापासून ती त्या घरासाठी खूप लकी ठरली होती. राघवने खेड्यातील असहाय्य मुलीशी लग्न केलं आहे ही बातमी बाहेर पसरली होती. त्यामुळे त्यांच्या कंपनीचे शेअर्स रातोरात वाढले होते व त्यांच्या कंपनीला खूप फायदा झाला होता. आकाशने ही बातमी आई व तनूला सांगितली, पण त्यांच्या दोघींच्याही तोंडातून अक्षरासाठी चांगला शब्द निघाला नाही. इकडे अक्षरा आपल्या रूममध्ये होती. तिच्या डोक्यात ते डिवॉर्स पेपरचेच विचार चालू होते. तिला असं वाटत होतं की तिच्याकडून खोटं बोलून सही करून घेण्यात राघवही सामील आहे. इतक्यात राघव ते पेपर घेऊन रूममध्ये आला. अक्षरा त्याच्याकडे वळली व त्याच्याकडे रोखून पाहायला लागली. तिच्या डोळ्यांत फसवलं गेल्याची वेदना होती. राघवला समजलं की तिच्याकडून धोक्याने सही करून घेतल्याची गोष्ट तिला समजली आहे.
त्याने आपली नजर बाजूला वळवली. तो गिल्टी फील करत होता. पण लगेच त्याला आठवलं की कशाप्रकारे अक्षरामुळे प्रिया त्याच्यापासून दुरावली आहे. आता गिल्टची जागा रागाने घेतली. तिच्याकडे तोऱ्याने पाहत त्याने ते डिवॉर्स पेपर तिच्यासमोर धरले. अक्षराही आता रडत नव्हती. तीही रागाने त्याच्याकडे पाहत होती. तू माझ्या प्रियाला दुसरी स्त्री म्हणाली होतीस ना? आता हे डिवॉर्स पेपर्स बघ. आता कायदेशीररित्या तू या घरातून आणि माझ्या आयुष्यातून कायमची निघून जाशील. फक्त 6 महिने थांब. 6 महिन्यानंतर तुझा हा खेळ फिनिश. तो खुश होत म्हणाला. खेळ तर तुम्ही खेळला आहे माझ्यासोबत. तुम्हाला माहीत आहे मला इंग्रजी वाचता येत नाही, म्हणून मोक्याचा फायदा घेऊन तुम्ही माझी धोक्याने सही घेतली. अक्षरानेही उत्तर दिलं. धोका तर तू दिला आहेस. काय म्हणाली होतीस तू? तुला पैसे नकोय म्हणून. तरीही आपल्या परिवाराला पैसे मिळत आहे म्हटल्यावर तू डोळे झाकून या पेपर्सवर सही केलीस. अजून काय म्हणाली होतीस? तू येथून निघून जाशील. मग का नाही गेलीस तू हे घर सोडून? तो चिडून बोलला. मी हे घर सोडून नाही जाऊ शकत. माझा नाईलाज आहे. ती खाली पाहून सौम्य आवाजात म्हणाली. ओहो, बरोबर आहे. मुंबईत आल्यानंतर माझं वैभव, माझी श्रीमंती पाहून तुझा नाईलाज झाला हो ना? तुझी नजर फक्त माझ्या पैशांवर आहे अक्षरा. तो तिच्याकडे बोट करून बोलत होता. कोणते पैसे? ही संपत्ती, हे वैभव तुमचं नाहीये. तुमचे वडील आणि मोठ्या भावाचं आहे. तुम्ही ज्या पैशांबद्दल बोलत आहात ते तुम्ही कमावलेले नाहीये. तुमचे वडील आणि मोठ्या भावाने कमवलेले आहेत. मग तुमच्यात आणि माझ्यात फरकच काय आहे? ही संपत्ती तुम्ही घाम गाळून कमावलेली नाहीये आणि मीही कमावलेली नाहीये. तुम्हाला तर फक्त ते पैसे खर्च करता येतात. तिचं बोलणं ऐकून राघव हादरला. त्याची बोलती बंद झाली. तिचं बोलणं कडू पण सत्य होतं. त्याच्याकडे प्रत्युत्तर द्यायला शब्द नव्हते. तरीही त्याने उत्तर दिलंच. तुझ्या या फालतू गोष्टी ऐकायला वेळ नाहीये माझ्याकडे. माझ्याकडे अजूनही कामं आहेत. तो म्हणाला व तिथून निघून जायला लागला. माझ्याकडून धोक्याने सही करून घेण्याशिवाय अजून काय काम आहे तुमच्याकडे? कारण तुम्ही ना कंपनीत जाता ना दुसरं काही काम करता. मागून तिचं बोलणं ऐकून तो जागीच थबकला. तिच्याकडे वळून न पाहता स्वतःच्या रागावर कंट्रोल करत तो बाहेर गेला. तो गेल्यावर अक्षराला टेन्शन आलं की ती राघवला जरा जास्तच बोलली. रात्री सगळे डायनिंग टेबलवर जेवायला बसले होते. अक्षरा सगळ्यांना प्रेमाने वाढत होती. राघव तिथे नव्हता. अक्षरा, इतक्या प्रेमाने तू सगळ्यांसाठी स्वयंपाक केला आहेस. जा राघवला बोलावून आण, आजी म्हणाल्या.
अक्षरा विचारात पडली. आज तिने राघवला बरंच काही सुनावलं होतं. इतक्यात राघव फोनवर गेम खेळत तिथे आला व चेअरवर जाऊन बसला. अक्षरा पुढं होऊन त्याला जेवण वाढायला लागली. राघव, तुला किती वेळा सांगितलं आहे, मोबाईलला डायनिंग टेबलपासून दूर ठेवत जा, त्याचे वडील स्ट्रिक्टली म्हणाले. राघवला अक्षराचं बोलणं आठवलं. डॅड, मी विचार करत होतो की मीही दादा आणि तुमच्याबरोबर ऑफिसला जायला सुरुवात करतो. तुम्हाला दोघांनाही थोडी मदत होईल आणि मी आता मोठा झालो आहे. मी आता बिझनेसमध्ये इंटरेस्ट घ्यायला हवा, तो अडखळत म्हणाला. ते शब्द ऐकण्यासाठी सुनीलरावांचे कान तरसले होते. ते इतके शॉक झाले की त्यांच्या हातातला घास हातातच राहिला. राघवची आई त्याच्याकडे पाहतच राहिली. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावरही हलकीशी स्माईल आली. आकाश तर थक्कच झाला. I am impress. पण डॅड, आपल्याला ऑफिसचा टाईमही बदलावा लागेल. 9च्या ऐवजी 12 करावा लागेल. आता राघव जे काम करतो ते आपल्या स्टाईलनी करतो ना. Thanks a lot brother. आता उद्यापासून मीही उशिरा उठेल, आकाश राघवची मजा घेत म्हणाला. आणि मी पण, त्यांचे वडीलही मजाकमध्ये सामील झाले. ते सगळे हसायला लागले. आपल्याला कुणी सिरियस घेत नाहीये हे पाहून राघवचा चेहरा उतरला. हे काय आहे? एकतर राघव काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही दोघं त्याला डिस्करेज करताय, त्याची आई आकाशच्या डोक्यात एक टपली मारत म्हणाली. प्रयत्न तर त्याने आधीही केला होता, पण माहीत आहे ना त्या गावात जाऊन काय झालं? राघव, तुला जर टाइमपाससाठी काही करायचं असेल तर दुसरं काहीतरी कर, सुनीलराव म्हणाले. राघवचा चेहरा उतरलेला पाहून आजीला वाईट वाटलं. जो प्रयत्न करतो तो यशस्वी होतो आणि यावेळी आपला राघव नक्कीच यशस्वी होईल, कारण सफलता चांगले विचार आणि चांगल्या संगतीने येते, आजी अक्षराकडे पाहत म्हणाल्या. आपल्या राघवला आता काम करायचं आहे. तो जबाबदारी घ्यायला पाहत आहे. हे सगळं अक्षराच्या सोबतीचाच परिणाम आहे, आजी प्रेमाने म्हणाल्या. अक्षराचं नाव ऐकून राघव परत डिस्टर्ब झाला आणि त्याने तोंड वाकडं केलं. अक्षरा गुपचूप खाली मान घालून उभी होती. राघव उठला व तिथून निघून गेला. अक्षरा नर्वस होऊन आजीकडे पाहत होती. आजीने तिला इशाऱ्याने चिंता करू नको म्हणून सांगितलं. राघव घरासमोरच्या स्विमिंग पूलजवळ जाऊन विचार करत बसला होता. अक्षराचे शब्द वारंवार आठवून त्याला छळत होते. कुणीच मला सिरियस घेत नाहीये. आता तर प्रियासुद्धा मला सिरियस घेत नाहीये. मी सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय, पण तिला आता माझ्यावर विश्वासच राहिला नाहीये. राघव खूप उदास झाला होता. इकडे आकाश, सुनीलराव, राघवची आई हॉलमध्ये बसले होते. डॅडी, माहीत नाही अचानक राघवला काय झालंय. डिनरनंतरही तो माझ्याशी ऑफिसला जाण्याबद्दल बोलत होता आणि यावेळी तो खरंच सिरियस दिसत होता, आकाश म्हणाला.
आपल्यालाही तेच हवं आहे. त्याने आपली जबाबदारी ओळखून लाईफला थोडं सिरियसली बघितलं पाहिजे. आणि जर त्याचं अजूनही तेच डिसिजन आहे तर माझ्यासाठी यापेक्षा आनंदाची दुसरी कोणतीही गोष्ट नाही, ते हलकीशी स्माईल करत म्हणाले. इतक्यात तनू आणि प्रिया तिथे आल्या. प्रियाच्या हातात तिची सुटकेस होती. मॉम, प्रिया इथेच राहायला आली आहे. मी तुम्हाला सरप्राईज देणार होते म्हणून आधी तुम्हाला सांगितलं नाही, तनू म्हणाली. तिचं बोलणं ऐकून सगळे उठून उभे राहिले. अक्षरा आणि आजीही तिथे आल्या. तिचं असं राहायला येणं आजीला आवडलं नव्हतं. आजी, प्रिया इथे माझी बहीण या नात्याने आली आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तनू म्हणाली. आजींनी हलकंसं हसत तिला परवानगी दिली. प्रिया, हे घर तुझंही आहे. तुझ्या इथं येण्याने आम्हा सगळ्यांना आनंदच झाला आहे, आई प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हणाली. एकदम बरोबर म्हटलं सुनबाई. अतिथी देवो भव. आपल्या घरात पाहुण्यांचं नेहमी स्वागत आहे. तसंही आज खूप शुभ दिवस आहे. आज राघवने ऑफिसला जाण्याचा निश्चय केला आहे, आजी म्हणाल्या. राघव ऑफिसला जाणार म्हटल्यावर प्रियाला आनंद झाला. राघवने हा खूप चांगला निर्णय घेतला आहे, प्रिया आनंदाने म्हणाली. आजींनी मुद्दाम अक्षराला प्रियाला पाहुण्यांच्या रूममध्ये नेऊन घालायला लावलं. आजीचं अक्षराला आपली सून म्हणणं प्रियाला बोचत होतं. अक्षराच्या पुढं येण्याआधी तनू तिला रूममध्ये घेऊन गेली. अक्षराला माहीत होतं की प्रिया आणि राघव एकमेकांवर किती प्रेम करतात ते. त्यामुळे दोष त्यांचाही नव्हता आणि तिचाही नव्हता. ती वेळच चुकीची होती. आपल्या कर्तव्याचं पालन करत करत अक्षरा खूप पुढे आली होती. आता मागं हटून चालणार नव्हतं. इकडे प्रियानेही आपलं प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा निर्णय घेतला होता. त्यामुळे तिने आपल्या आईच्या इच्छेविरुद्ध दुबईला जाण्याचा प्लॅन रद्द केला होता व राघवच्या घरी राहायला आली होती. तिने जाऊन राघवला हा निर्णय सांगितला. ते ऐकून राघवला फार आनंद झाला. त्याचं टेन्शन दूर झालं. त्याने प्रियाला सांगितलं की तो उद्यापासून ऑफिसला जाणार आहे, त्यामुळे मला उद्या सकाळी 7लाच उठवून दे. त्याला पहिल्या दिवशी ऑफिसला लेट व्हायचं नव्हतं. त्याने प्रियाच्या कपाळावर आपले ओठ टेकवले व तिला गुड नाईट म्हणून झोपायला गेला. अक्षरा आधीच बाल्कनीत जाऊन झोपली होती. ती त्याच्यासमोर येणं होता होईल तितकं टाळत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षरा आजीबरोबर देवघरात पूजा करत होती. राघव अजून झोपलेलाच होता. भजनाच्या आवाजाने राघवची आई अनिता व तनू इरिटेट होऊन पाय आपटत तिथे आल्या. त्यांची झोप मोड झाली होती. हा सगळा काय ड्रामा चालला इथे? सकाळी सकाळी इथे सगळे झोपलेले असतात आणि तू सगळ्यांची झोप मोड करत आहेस, अनिता चिडून अक्षराला म्हणाली. सुनबाई, सकाळी सकाळी लोक झोपत नाहीत, जागे होतात आणि देवाची पूजा सकाळीच करायची असते.
आणि तसंही आज राघवचा ऑफिसचा पहिला दिवस आहे, म्हणून मी आणि अक्षरा त्याला यश मिळावं म्हणून देवाकडे प्रार्थना करत होतो. असे म्हणून आजी अक्षराला नाश्ता तयार करायला घेऊन गेल्या. इकडे राघव अजूनही झोपलेला होता. 7 वाजले होते. अक्षराला माहीत होतं की राघव काही वेळेवर उठणार नाही, त्यामुळे तिने आजीच्या रूममधील अलार्म क्लॉक आणून 7चा अलार्म लावून ठेवलेला होता. तो अलार्म जोरात वाजायला लागला, पण राघव इरिटेट होऊन उशा आपल्या कानांवर ठेवून परत झोपला. 7चे 7:15 झाले. राघव अचानक दचकून उठला व बाथरूममध्ये तयार व्हायला गेला. अक्षरा त्याच्यासाठी ट्रेमध्ये ज्यूस व पराठे घेऊन आली. तिने त्याचे कपडे बेडवर काढून ठेवले व रूममधून बाहेर गेली. इतक्यात प्रिया राघवला उठवायला तिथे आली. बेडवर कपडे व ट्रेमध्ये नाश्ता बघून ती चकित झाली. तिने बेडवर ठेवलेला तो सूट हातात घेतला, जो अक्षराने राघवसाठी काढून ठेवला होता. इतक्यात राघव बाथरूममधून बाहेर आला. त्याला वाटलं तो सूट तिनेच त्याच्यासाठी काढला आहे. त्याने तो तिच्या हातातून घेऊन तो परिधान केला. प्रिया, तू माझ्यासाठी नाश्ताही आणून ठेवला आहेस, thank you. त्याने पराठा हातात घेऊन घाईघाईने खायला सुरुवात केली. Thank you Priya, तू माझ्यासाठी अलार्म लावलास, नाहीतर मला जागच आली नसती. प्रिया हे सगळं ऐकून गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. त्याने तो पराठा संपवला व आपला ज्यूस पिला. प्रियाच्या लक्षात आलं होतं की हे सगळं अक्षराने केलं आहे, पण तिनेही त्याचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला नाही. तिने रोमॅन्टिकली त्याच्याकडे पाहत त्याची टाय बांधून दिली. प्रियाला आपली इतकी काळजी आहे हे पाहून त्याला खूप आनंद झाला. तो प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्याला मिठी मारून ती ड्रायव्हरला कार काढायला सांगायला गेली. तेवढ्यात राघवच्या लक्षात आलं की त्याच्या शर्टचं बटन तुटलेलं आहे. त्याला वाटत होतं की ते शर्ट प्रियाने काढून ठेवलं आहे, जर मी बदललं तर तिला वाईट वाटेल, त्यामुळे त्याला ते बदलायचंही नव्हतं. तोच अक्षरा आत आली. राघवने आपण काढलेले कपडे घातले आहेत व नाश्ताही केला आहे हे बघून तिला बरं वाटलं. पण काही न बोलता तिने तो अलार्म क्लॉक उचलला व रूमबाहेर जायला लागली. एक मिनिट, तू हा अलार्म क्लॉक कुठं घेऊन जात आहेस? राघव तिला थांबवत म्हणाला. तुमच्या रूममध्ये घड्याळ नव्हतं म्हणून मी आजीच्या रूममधून हे घड्याळ आणलं होतं. आता आजींनी या रूमसाठी एक घड्याळ मागवलं आहे, म्हणून मी त्या आजींना परत द्यायला चालले आहे. ती मागे वळून त्याच्याकडे पाहत म्हणाली. आता राघवच्या लक्षात आलं की त्याच्यासाठी तो अलार्म तिनेच लावला होता. म्हणजे हा अलार्म तू लावला होतास? याचा अर्थ तो नाश्ता आणि कपडेही तूच काढून ठेवले होतेस. तो चकित होत म्हणाला. हो, मीच केलं होतं. काही समस्या आहे का? तिने विचारलं. नाही, पण तुला हे सगळं करण्याची गरज नाही. मी स्वतः ते सगळं मॅनेज करू शकतो. ओके? तो दुसरीकडे वळत म्हणाला.
व आपल्या हातातलं बटन शर्टवर लावून बघायला लागला. अक्षराच्या लक्षात आलं की त्याच्या शर्टचं बटन तुटलं आहे. क्रमशः. कसा होता आजचा भाग? जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.